मंडळी, Vibha's Mejwaniमध्ये आज आपण खरबूजचं थंडगार असं पीत पीत खाता येणारं दाटसर सरबत बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये फक्त पाणी पीत राहावंसं वाटतं किंवा थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं. गरमीमुळे जेवणसुद्धा नकोसं वाटतं, तेव्हा हे पीत पीत खाता येणारं सरबत नक्की बनवू शकता. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटनसुद्धा प्रेस करा. इथे मी एक खरबूज घेतलंय, ह्याला मधून कापून 2 भाग करून घेऊयात. आता यामधल्या बिया चमच्याने काढून घेऊयात. ह्या पद्धतीने खरबूज कापून घेतलं की ह्याच्या बिया आपल्याला अगदी सहज वेगळ्या करता येतात. बिया काढून झाल्यावर चमच्यानेच आपण ह्याचा गर काढून घेणार आहोत. चमच्याने अगदी व्यवस्थित ह्याचा गर निघतो. हे बघा, मस्त असा गर काढून घेतलाय. दुसऱ्या अर्ध्या भागाचा पण असाच गर काढून घेऊयात. आता आपल्याला खरबुजाचा वेगळा केलेला गर मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. दोन्ही भागातील गर मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घेऊयात. तर आपण खरबूजचा गर बारीक करून घेतलाय, कुठेही गट्टे राहिले नाहीयेत, छान प्युरी तयार झाली आहे. आता आपल्याला खोलगट पॅनमध्ये 3 कप पाणी घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणे उकळून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा कप साबुदाणे अर्धा तास भिजवून घेतलेत, ते ह्या पाण्यामध्ये घेऊयात. आता मीडियम गॅसवरती साबुदाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर साबुदाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आपल्याला अजून फक्त 5 मिनिटं ह्या साबुदाण्यांना उकळी काढून घ्यायची आहे. 5 मिनिटे साबुदाणे उकळून घेतल्यावर गॅस बंद करूयात आणि हे साबुदाणे आपल्याला गाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहेत. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये 3 कप गाईचं दूध घेऊयात. म्हशीचं दूध सुद्धा घेऊ शकता, पण सध्या गरमीचे दिवस आहेत आणि म्हशीचं दूध गरम असतं, म्हणून शक्यतो गाईचं दूध वापरायचं. दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर घेऊयात. कुठच्याही कंपनीची कस्टर्ड पावडर घेऊ शकता. कस्टर्ड पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. कुठेही गट्टे राहता नाहीत, अगदी व्यवस्थित आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. तर साधारण मिनिटभरातच कस्टर्ड पावडर छान मिक्स झाली आहे. आता आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. पॅनमध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध घेऊयात. आता हे दूध आपल्याला मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. दूध आपल्याला अधेमध्ये ढवळत राहायचं आहे, कारण कस्टर्ड पावडरचे गट्टे होऊ शकतात किंवा तळाला थर जमा होऊन गट्टा होऊ शकतो, म्हणून हे अधेमध्ये ढवळून उकळून घेऊयात.
आता दुधाला साधारण उकळी आली आहे आणि दूध सुद्धा पहिल्यापेक्षा घट्ट झालंय. ह्यापेक्षा जास्त आपल्याला दूध उकळायचं नाहीये, नाहीतर ते थंड झाल्यावर अजून घट्ट होईल. आता ह्यामध्ये अर्धा कप साखर घेऊयात. साखर ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. साखर मिक्स केल्यावर गॅस बंद करून हे थंड करून घ्यायचं आहे. साखर गरम मिश्रणामध्ये आपोआप विरघळली जाईल. कस्टर्ड पावडरचं मिश्रण थंड झाल्यावर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि आता ह्यामध्ये खरबूजचा जो पल्प मिक्सरला बारीक करून घेतलाय तो ॲड करूयात आणि छान एकजीव करून घेऊयात. आता ह्या मिश्रणामध्ये 2 चमचे सब्जा 5 मिनिटे भिजवून घेतलाय तो ॲड करूयात आणि गाळून घेतलेले साबुदाणे सुद्धा ह्यामध्ये घेऊयात. इथे मी 1 चमचा काजू कापून घेतले ते घेते आणि 1 चमचा बदाम कापून घेतले ते सुद्धा घेते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा नाही वापरले तरीही चालेल. आता सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हे बघा, आपलं खरबूजचं पीत पीत खाता येणारं सरबत तयार झालंय. तुम्ही हे फ्रीजमध्ये अर्धा तास थंड करून पिऊ शकता किंवा ह्यामध्ये बर्फसुद्धा ॲड करून पिऊ शकता. आणि थंड नको असेल तर असंच सुद्धा हे सरबत खूप चविष्ट लागतं. मंडळी, ह्या भयंकर गरमीमध्ये आपल्याला बाहेरून आलं की काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. पाहुणे घरी आले की चहाऐवजी सरबत पिण्याची सहमती दर्शवतात. तर आज आपण मस्त गारेगार सरबत प्रीमिक्स बनवतोय. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता हे सरबत प्रीमिक्स 3 महिने चांगलं टिकतं आणि शरीरासाठी हेल्दीसुद्धा आहे. तसंच यामध्ये आपण जे फ्लेवर्स वापरले ते सुद्धा घरच्या घरी उपलब्ध होणारे आहेत आणि शरीराला एनर्जीसुद्धा देणारे आहेत. चला तर आपण हे प्रीमिक्स कसं बनवायचं ते लगेच बघूयात. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मात्र चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सरबत प्रीमिक्स बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे पुदिन्याची एक जोडी स्वच्छ करून पाने पाने घेतली आहेत आणि दांडीचा वरचा कोवळा पाला असा कोवळ्या देठासहित घेतलाय. ही पुदिन्याची पाने मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ते आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत घेऊयात 2 चमचे बडीशेप. बडीशेप भाजून वगैरे घेतली नाहीये, कच्चीच घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी घेऊन ह्याची छान पेस्ट बनवून घेऊयात. तर ही बघा, आपण याची छान बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला अजून पाणी ॲड करायचं आहे. त्यासाठी पुन्हा अर्धा कप पाणी ह्यामध्ये ॲड करूयात आणि छान मिसळून घेऊयात.
आता आपण जे प्रीमिक्स बनवणार आहोत ते 3 महिने चांगलं टिकवण्यासाठी इथे आपण प्रोसेस करून घेतोय. गॅसवरती मी पॅन ठेवलाय, त्यामध्ये 1 कप साखर घेऊयात. वजनाने ही साखर अंदाजे 150 ते 200 ग्राम एवढी आहे. साखर थोडी कमी जास्त झाली तरीही चालते, कारण आपण जेव्हा सरबत बनवतो तेव्हा साखर ॲड करावीच लागते. साखरेमध्ये सेम त्याच कपने 2 कप पाणी घेऊयात. आता आपल्याला मीडियम गॅसवरती साखर छान वितळवून घ्यायची आहे. तर ही बघा, साधारण 2 मिनिटातच साखर छान विरघळली आहे. आता ह्यामध्ये पुदिन्याचा जो ज्यूस बनवून घेतला आहे तो यामध्ये ॲड करूयात. आपण पुदिन्याची पाने वाटून घेतली आहेत, त्याचा रस आपण ह्यामध्ये घेणार आहोत, पण तो रस आपण गाळणीमध्ये गाळून मग ॲड करूयात, कारण पुदिन्यांची पाने चांगली बारीक वाटली जातात, पण बडीशेपचे मात्र काही कण असतात, ते सरबत पिताना तोंडात येऊ नये म्हणून आपण हे गाळून घेतोय. गाळून घेतल्यावर गाळणीमध्ये जो चोथा आहे तो फेकण्याऐवजी त्याचा वापर आपण ग्रीन पुलाव, ग्रीन चिकन म्हणजे ज्यामध्ये पुदिनाचा वापर होतो त्या पदार्थांमध्ये आपण हा चोथा अवश्य वापरू शकतो. फ्रीजमध्ये हा चोथा आठवडाभर चांगला राहतो. आता आपल्याला हे पुदिन्याचं ज्यूस 8 ते 10 मिनिटे चांगलं उकळून घ्यायचं आहे. आपण ह्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहोत, म्हणून हे 3 महिने चांगलं टिकण्यासाठी हे उकळून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण हे मीडियम गॅसवरती छान उकळून घेऊयात. पुदिन्याचं पाणी उकळेपर्यंत आपण एका वाटीमध्ये 2 चमचे सब्जा घेऊयात आणि पुरेसं पाणी घालून हे 10 मिनिटे भिजवून घेऊयात. आपलं पुदिन्याचं पाणीसुद्धा 8 ते 10 मिनिटे छान उकळून घेतलंय. आता ह्यामध्ये काही फ्लेवर्स ॲड करूयात. सगळ्यात आधी घेऊयात अर्धा चमचा जिरे पावडर. जिरं भाजून त्याची पावडर करून मग ॲड करायची. त्यानंतर घेऊयात अर्धा चमचा काळी मिरी पावडर. काळी मिरीसुद्धा हलकी भाजून त्याची पावडर करून घ्यायची. त्यानंतर जाईल अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा काळं मीठ ॲड करूयात. आता सरबताला छान हिरवा रंग येण्यासाठी मी इथे 2 चिमूट एवढा हिरवा रंग ॲड करते. रंग वापरणं ऑप्शनल आहे, पण पाहुण्यांसाठी आपण जेव्हा सरबत बनवतो तेव्हा ते चांगलं दिसावं यासाठी फक्त 2 चिमूट एवढा रंग वापरलाय. आता हे छान मिक्स करून साधारण मिनिटभर हे छान उकळून घेऊयात. तर हे बघा, साधारण मिनिटभर आपण हे उकळून घेतलंय. ह्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पदार्थ ॲड करायचा आहे, पण त्याआधी आपल्याला हे सिरप थंड करून घ्यायचं आहे.
तर सिरप आपण थंड करून घेतलंय. आता ह्यामध्ये आपला महत्त्वाचा घटक ॲड करूयात, तो म्हणजे लिंबाचा रस. इथे मी 2 लिंबाचा रस काढून घेतलाय, तो ह्यामध्ये ॲड करूयात आणि छान मिसळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता मी तुम्हाला 2 पद्धतीने ज्यूस बनवून दाखवणार आहे. सर्वात आधी एका भांड्यामध्ये 2 कप एवढं पाणी घेऊयात. पाणी मी इथे थंड वापरलंय. जर बर्फ ॲड करणार असाल तर साधं पाणीसुद्धा वापरू शकता. ह्यामध्ये 1 चमचा भिजवलेला सब्जा ॲड करूयात. पाण्यामध्ये छान मिसळून घेऊयात. आता ह्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घ्यायची आहे. अख्खी साखर विरघळायला टाईम लागतो म्हणून आपण झटपट सरबत बनवण्यासाठी पिठी साखर वापरतोय. पिठी साखरसुद्धा आधी मिक्सरला लावून ठेवू शकता, म्हणजे पाहुणे आले की अगदी काही मिनिटात आपलं सरबत तयार होतं. पिठी साखर मिक्स केल्यावर ह्यामध्ये मी बर्फ ॲड करते. तुम्हाला खूप जास्त थंड नको असेल तर फक्त गार पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. आणि ह्यामध्ये आपण बनवून घेतलेलं सिरप ॲड करूयात. 2 कप पाण्यासाठी अर्धा कप सिरप ॲड करूयात. थोडंसं टेस्ट करून तुम्हाला वाटत असेल तर साखर किंवा सिरप अजून जास्त वाढवू शकता. तर हे बघा, आपलं थंडगार सरबत तयार आहे. बनवलेलं सिरप काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. मी इथे आपल्याकडे जी टोमॅटो केचपची बॉटल असते ती स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. त्यामध्ये हे सिरप भरून ठेवते. हे सिरप 3 महिने फ्रीजमध्ये चांगलं टिकतं. मंडळी, आज आपण दुधाचं पीत पीत खाता येणारं रंगीत सरबत बनवणार आहोत. हे सरबत मस्त दाटसर, थंडगार आणि चविष्ट होणार आहे. उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची सरबतं बनवत असतो, तसंच आज आपण दुधाचं चविष्ट सरबत बनवतोय. अगदी संध्याकाळच्या नाश्त्याच्या टाईमला किंवा पाहुणे येणार असतील तर हे पोट भरेल असं चविष्ट दुधाचं रंगीत सरबत नक्की बनवू शकता. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. दुधाचं रंगीत सरबत बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये 3 कप दूध घेऊयात. दूध गरम करून थंड केलेलं आहे. गाईचं किंवा म्हशीचं कुठचंही दूध घेऊ शकता. आता ह्यामध्ये अर्धा कप साखर घेऊयात आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर घेऊयात. आता दूध छान मिक्स करून घेऊयात. दूध आपण उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला फक्त ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर ही बघा, दुधाला उकळी काढून घेतली आहे आणि पहिल्यापेक्षा दूध घट्टसुद्धा झालंय. आता हे आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि आपण हे दूध थंड करून घेऊयात.
आपण आता गॅसवरती एक भांडं ठेवलंय, त्यामध्ये 3 कप पाणी घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवरती पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, पाणी चांगलं गरम झालंय आणि आता पाण्याला उकळी यायला सुरुवात होणार आहे. ह्यामध्ये आता अर्धा कप साबुदाणे भिजवून घेतलेत ते ॲड करूयात. साबुदाणे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत उकळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, साधारण 5 मिनिटे आपण हे उकळून घेतलेत. साबुदाणे अगदी छान मोत्यासारखे तयार झालेत. आता गॅस बंद करूयात आणि हे गाळून घेऊयात. आता यावर 1 ग्लास थंड पाणी ओतूयात, म्हणजे हे अजून शिजणार नाहीत, यांची कुकिंग प्रोसेस लगेच थांबेल. आता हे साईडला ठेवूयात. पुन्हा एका भांड्यात 2 कप पाणी घेऊयात. पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी काढायची गरज नाहीये, फक्त ते चांगलं गरम झालं पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला जेली पावडर ॲड करायची आहे. इथे मी ब्ल्यू बर्डची जेली पावडर घेतली आहे. ह्या बॉक्समध्ये 2 पाऊच असतात. दोन्ही पाऊच मिक्स करून मी हा एक पाऊच या पाण्यामध्ये ॲड केला. आता ही पावडर आपल्याला फक्त पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पावडर मिक्स करून घेतल्यावर गॅस बंद करूयात आणि हे जेलीचं पाणी आपल्याला थोडं कोमट करून घ्यायचं आहे. आता मी इथे 2 प्लास्टिकचे डबे घेतलेत. ह्यामध्ये आपल्याला कोमट करून घेतलेलं जेलीचं पाणी 2 भागात डिवाइड करून ह्या डब्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. काचेची भांडी किंवा स्टीलची भांडी असतील तर जेलीचं पाणी कोमट करून घ्यायची गरज नाहीये, गरम पाणी डायरेक्ट ओतू शकता. प्लास्टिकचे डबे गरम पाण्याने जळू शकतात, म्हणून मी हे कोमट करून मग डब्यांमध्ये ओतलंय. आता एका डब्यामधील पाणी असंच ठेवायचं आहे आणि एका डब्यामध्ये 2 चिमूट एवढा हिरवा फूड कलर मिक्स करूयात. फूड कलर वापरणं ऑप्शनल आहे, तुम्ही जशी आहे तशीच ही जेली बनवून घेऊ शकता. आता हे दोन्ही डबे फ्रीजमध्ये 1 तास ठेवायचे आहेत, म्हणजे ही जेली छान सेट होईल. तर 1 तास आपण हे डबे फ्रीजमध्ये ठेवून जेली सेट करून घेतली आहे. दोन्ही डब्यामधील जेली छान सेट झाली आहे. आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊयात. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे जाड पातळ ठेवू शकता. पीसेस करून घेतल्यावर चमच्याने हे सैल करून घेऊयात. हे बघा, खूप छान जेली तयार झाली आहे. दुसऱ्या डब्यामधील जेली पण अशीच कट करून घेऊयात. आता कस्टर्डचं दूध चांगलं थंड झालंय. ह्यामध्ये आता गाळून घेतलेले साबुदाणे घेऊयात. 2 चमचे भिजवलेला सब्जा घेऊयात. दोन्ही कलरचा जेली ह्यामध्ये ॲड करायच्या आहेत.
आणि थोडा बर्फ ॲड करूयात किंवा सरबत प्यायच्या आधी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून सर्व करू शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. संध्याकाळच्या वेळी किंवा पाहुणे येणार असतील तर हे सरबत बनवू शकता. खूप छान टेस्टी सरबत तयार होतं आणि दुधाचं हे रंगीत सरबत दिसायला सुद्धा आकर्षक दिसतं. मंडळी, गरमीमध्ये शरीराला थंडावा देणारं, पाचक, पित्तनाशक आणि नैसर्गिक तसेच पुराण काळापासून चालत आलेलं कुठलं पेय असेल तर ते म्हणजे सोलकढी. ह्या सोलकढीला बाहेरचं कुठलंही महागडं साहित्य नकोय, अगदी घरच्या साहित्यामध्ये आपली ही थंडगार सोलकढी तयार होते. चला तर आपण आज मस्त अशी थंडगार सोलकढी बनवून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मात्र चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोलकढी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे कोकम. मी इथे एक नारळाच्या खोबऱ्यासाठी 15 ते 16 कोकम घेतलेत. हे लहान लहान कोकम आहेत म्हणून 15 ते 16 कोकम घेतलेत. काही वेळा मोठ्या आकाराचे कोकम सुद्धा बाजारात मिळतात. मोठ्या आकाराचे कोकम असतील तर 10 ते 12 घेऊ शकता. आता हे कोकम आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत. त्यासाठी ह्यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी घालूयात. खूप जास्त गरम पाणी घ्यायचं नाहीये, हाताला हलकं गरम लागेल एवढंच कोमट पाणी ह्यामध्ये घ्यायचं आहे. आता हे कोकम अर्धा तास पाण्यात भिजत ठेवूया. एका मिक्सरच्या जारमध्ये एका नारळाचं खोबरं घेऊयात. हे खोबरं मी मोजून घेतलंय. पूर्ण 2 वाटी एवढं हे खोबरं आहे. खोबरं आपल्याला ओल्या नारळाचाच घ्यायचा आहे, त्यामुळे रस चांगला निघतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. आता यामध्ये 2 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्या लहान आहेत म्हणून मी 2 वापरते. खूप जास्त मिरच्या वापरायच्या नाहीत कारण सोलकढी थंड असते आणि आपण मिरच्या जास्त वापरल्या तर अंगाचा दाह होईल. अर्धा इंच आलं घेऊयात. 4 ते 5 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. 1 चमचा साखर घेऊयात आणि 1 चमचा जिरं घेऊयात. कोकमामुळे सोलकढीला हवा तसा गुलाबी रंग येत नाही म्हणून मी इथे अगदी छोटंसं बीटचं काप घेते. ह्यामुळे सोलकढीला रंग खूप छान येईल आणि चवीमध्ये सुद्धा ह्यामुळे काहीही फरक जाणवत नाही. अगदी पाहिजे तशीच चव सोलकढीला येते. आता आपण ह्यामध्ये पाऊण ग्लास एवढं पाणी ॲड करूयात आणि छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा, आपण हे अगदी छान बारीक वाटून घेतलंय. आता आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. एका भांड्यावर गाळण ठेवून ह्यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण घेऊयात आणि ह्यामधून चमच्याने दाबून आपल्याला ह्यामधील रस वेगळा करायचा आहे.
तर हे बघा, आपण ह्यामध्ये एकदा वाटून ह्यामधला रस वेगळा केलाय. आता पुन्हा आपल्याला हे गाळणीमधील खोबरं मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाऊण ग्लास एवढं पाणी ॲड करून वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतलेलं खोबरं पुन्हा गाळणीमध्ये घेऊन ह्यामधला रस वेगळा करून घ्यायचा आहे. असंच आपल्याला पुन्हा गाळणीमधलं खोबरं मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाऊण ग्लास एवढं पाणी ॲड करून बारीक वाटून गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पहिल्यापासून 3 वेळा आपण हे मिक्सरला लावून छान असं नारळाचं दूध वेगळं करून घेतलंय. गाळणीमधील हा चोथा हाताने चांगला पिळून बाजूला करायचा. हा बघा, सगळा चोथा आपण रस पिळून बाजूला केलाय. हा चोथा टाकून द्यायचा नाहीये. ह्याचा वापर आपण इडली डोशाच्या चटणीसाठी करू शकतो किंवा माशाच्या कालवणाच्या वाटणामध्ये सुद्धा हा चोथा आपण वापरू शकतो. आता आपण अर्धा तास भिजत ठेवलेलं कोकम सुद्धा छान भिजलेत. ह्यांना हाताने स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे कोकमचा सगळा अर्क पाण्यामध्ये उतरतो. आता हे कोकमचं पाणी आपण नारळाच्या दुधामध्ये ॲड करूयात. आपली चहाची गाळण असते त्यामध्ये हे गाळून ॲड करूयात. कोकम गाळून घेतल्यावर कोकमचा चुरा पुन्हा आपण मच्छी फ्राय करायच्या आधी मच्छीला लावू शकतो किंवा मच्छीच्या कालवणामध्ये सुद्धा हा चुरा वापरू शकतो. आता चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि छान सगळं एकजीव करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सोलकढी पिताना घशाला बारीक कण लागून ठसका लागू नये म्हणून पुन्हा एकदा आपण हे चहाच्या गाळणीने गाळून घेणार आहोत. तर हे बघा, चहाच्या गाळणीने गाळून घेतल्यावर खोबऱ्याचे 2 चमचे होतील एवढे बारीक कण वेगळे झालेत. आता ह्यावर कोथिंबीरीची कोवळी पाने बारीक चिरून ती ॲड करूयात. आपली सोलकढी तयार आहे. आपण ही अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून मग सर्व करूयात, म्हणजे थंडगार सोलकढी प्यायला खूप छान लागते. कोकणात चिकन, मटन, मासे खाल्ल्यानंतर हमखास ही सोलकढी पिली जाते. तर आपली थंडगार सोलकढी तयार आहे. आपण एक ग्लासमध्ये ओतूयात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.